नमस्कार, मी मोहिनी सोनार. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीला पाहूयात एक मोठी बातमी. गुंतवणुकीत महाराष्ट्रानं घेतलेली आघाडी कायम ठेवली आहे. महाराष्ट्रात एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव कोटी गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले. सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यातील विविध ठिकाणी उद्योग, माहिती तंत्रज्ञान, अन्न प्रक्रिया उद्योग, गोदामं, डेटा सेंटर्स आणि लॉजिस्टिक हब हे प्रकल्प उभारणीसाठी गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले. याद्वारे सत्तेचाळीस हजार शंभर जणांना रोजगार उपलब्ध होणार आहे.
आज आम्ही एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव कोटी रुपयांचे करार केलेले आहेत, ज्यातनं सत्तेचाळीस हजार शंभर म्हणजे जवळपास सत्तेचाळीस हजार लोकांना रोजगार मिळणार आहे.
महाराष्ट्रातील भावी आंतरराष्ट्रीय व्यवसाय आणि वित्तीय केंद्र म्हणून नवीन नागपूर या भव्य प्रकल्पाला गती मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नागपूर महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण आणि केंद्र सरकारच्या नवरत्न दर्जाच्या दोन सार्वजनिक कंपन्यांमध्ये दोन महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आले आणि या करारांमुळे नवीन नागपूरच्या जागतिक दर्जाच्या विकासाला चालना मिळणार आहे.
एक हजार सातशे दहा एकरवर नवीन नागपूर प्रकल्पाचं काम होणार. अकरा हजार तीनशे कोटी रुपयांचा निधी हुडकोकडून मंजूर. नवीन नागपूर प्रकल्पासाठी सहा हजार पाचशे कोटी रुपये तर आउटर रिंग रोडसाठी चार हजार आठशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले. एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरच्या आउटर रिंग रोडमुळे वाहतुकीचा ताण कमी होणार. पुढील पंधरा वर्षात दोन टप्प्यामध्ये हा प्रकल्प राबवला जाणार.
आता पाहूयात आणखी एक महत्त्वाची बातमी. अमेरिकेतील कृषीप्रधान आयोवा राज्याशी महाराष्ट्रानं ऐतिहासिक सामंजस्य करार केलाय. आयोवा हे अमेरिकेचं फूड बास्केट म्हणून प्रसिद्ध असून शेती आणि कृषी तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगत राज्य मानलं जातं. या कराराद्वारे महाराष्ट्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित शेती, कृषी तंत्रज्ञान, डिजिटायझेशन, आरोग्य आणि व्यावसायिक प्रशिक्षण तसंच कौशल्य विकास, पर्यटन, क्रीडा, जैवतंत्रज्ञान, सामाजिक आर्थिक सेवा, नवीकरणीय ऊर्जा आणि पायाभूत सुविधा विकास या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये नव्या संधी निर्माण होणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. तर मुख्यमंत्री फडणवीस आणि आयोवाच्या राज्यपाल किम रेनॉल्ड्स यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईतील ताज पॅलेस हॉटेलमध्ये हा करार पार पडलाय. मुंबईतल्या एल्फिन्स्टन ब्रिज परिसरातील बाधित दोन इमारतींमधील रहिवाशांचं पुनर्वसन आणि त्याच परिसरातील म्हाडाच्या उपलब्ध सदनिकांमध्ये करण्याचा प्रस्ताव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केलाय. लक्ष्मी निवास आणि हाजी नुरानी चाळ या बाधित इमारतींमधील एकूण त्र्याऐंशी प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन आता त्याच परिसरात होणार आहे. उपमुख्यमंत्री शिंदेंनी हा प्रस्ताव मान्य केल्यामुळे बाधित इमारतींमधील रहिवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कामाचा आढावा घेतला. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या प्रत्येक योजनांचा लाभ समाजातील योग्य आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी विशेष काळजी घेण्यात यावी. या योजनांची अंमलबजावणी पारदर्शक आणि परिणामकारक पद्धतीने होऊन अधिकाधिक लाभार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा यावर भर देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिले. महानगरपालिका, नगर विकास विभाग, महसूल विभाग आणि सहकार विभागाच्या संयुक्त बैठकीत मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला. राज्य शासनानं मुंबई महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार म्हाडा, एस आर ए आणि इतर प्राधिकरणांनुसार बांधकाम झालेले पण विविध कारणांमुळे भोगवटा प्रमाणपत्र न मिळालेल्या पंचवीस हजारांहून अधिक इमारतींना आता भोगवटा प्रमाणपत्र देण्यासंदर्भात धोरण तयार केलंय. दरम्यान मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी यासंदर्भातली माहिती दिली आहे. सह्याद्री अतिथीगृहात विकसित महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीस संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक आढावा बैठक झाली. पुढील पाच वर्ष सातत्यानं या व्हिजनवर काम केलं तर दोन हजार सत्तेचाळीस मध्ये विकसित महाराष्ट्राचं स्वप्न आपण नक्की पूर्ण करू असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत व्यक्त केलाय. तर गीता, बायबल, पुराण आणि विकासाचं संविधान प्रमाणे व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीस ही भविष्यासाठीची आपली मार्गदर्शक तत्व आहेत आणि या व्हिजननुसारच भविष्यातील राज्याची धोरणं तयार करावीत असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. नमस्कार.